नमस्कार, माझं नाव dineshshringarpure. तर सर्वप्रथम तुम्हाला सर सगळ्यांनाच म्हणजे पूनम शिरसीकर मॅडमला आणि अ, zhep UDYOGININCHI या संस्थेबरोबर जे कनेक्टेड आहेत सगळ्या बायकांना माझं खूप खूप अभिनंदन. अ, खूप कमालीची लेवल गाठलेली आहे या असोसिएशननी, या ऑर्गनायझेशननी. हे जे काही इकोसिस्टम तयार केलेलं आहे अ, पूनम शिरसीकर मॅडम आणि सगळ्या तुम्ही अ, उद्योगिनींनी, आणि खरंच अ, कौतुकास्पद आहे, इन्स्पिरेशनल पण खूप आहे, कारण हे तुम्ही इतक्या छोट्या काळात केलेलं आहे आणि त्याच्यामुळे कितीतरी बायकांना, लाखो बायकांना एक संधी मिळाली आहे त्यांचं जे काय पोटेन्शियल आहे ते बाहेर काढायची, त्यांचं जे काय स्किल असेल ते बाहेर काढायची. आणि त्यासाठी खरंच हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि मी तर तुमचं गाणं ऐकलं जे रिलीज केलं गेटवे ऑफ इंडियाच्या फंक्शनमध्ये. मला पण इन्व्हाइट केलं गेलं होतं पण मी येऊ शकलो नाही. पण काय कमालीचं गाणं आहे, खूप सुंदर लिहिलं आहे, खूपच छान कंपोज केलं आहे. आणि सगळ्यात मस्त म्हणजे शंकर महादेवन, पद्मश्री शंकर महादेवन यांनी ते गायलेलं आहे तुमच्यासाठी. खूप खूपच कमालीचं आणि खूपच मोटिवेशनल आणि प्रेरणादायक गाणं गाणं झालेलं आहे. म्हणजे तुम्ही तर खूप मोटिवेशन मोटिवेट होत असालच, आम्हाला पण ते इतकं मोटिवेटिंग वाटतं जेव्हा मी बघितलं तो व्हिडिओ जो काय सुंदर घेतलेला आहे, प्रत्येक वेगवेगळ्या स्तरावरच्या वेगवेगळ्या कामात असलेल्या बायकांचा जो काय व्हिडिओ आहे तो खरंच अ, म्हणजे it's very very inspiring, very motiva motivating. आणि तुमच्या सगळ्यांना बेस्ट विशेस की असंच पुढे जात जा आणि जे आज सात लाख बायकांपर्यंत तुम्ही गेलेला आहात तर त्याहूनही जास्त ते अजून दुप्पट तिप्पट व्हावं. आणि I am sure you will make the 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 state proud, the country proud and more power to zhep UDYOGININCHI या संस्थेला and Poonam Shirsikar madam, once again well done, congratulations, very proud of you.